काही 100 वर्षाहून अधिक जुनं असलेलं हे मच्छी मार्केट आणि काही महिला तिथे व्यवसाय करतात मच्छीचा, आम्ही पण करतो. आम्ही गरीब आणि गरजू महिला. ही नगरपंचायत वारंवार आम्हाला त्रास देऊन मच्छी मार्केट उठवा, इथे सुविधा चांगल्या आहेत, तिथे सुविधा चांगल्या आहेत, हे आम्हाला भडकवण्याचा प्रयत्न करून आम्हाला तिथनं हटवण्याचा प्रयत्न करतात.
वारंवार आम्हाला
अरे आम्ही इथले जन्म
आम्ही हटणार
असे 100 जागे दापोली तरी कमी पडले तर
स्थानिक,
आम्ही हटणार नाही.
आम्ही तिथून काय हटणार नाही आणि ही आमची हक्काची जागा आहे, ती आम्हाला
आणि आम्हाला कसली सुविधाच नको,
आम्हाला मिळायलाच पाहिजे.
हक्काची जागा आमचीच झाली पाहिजे. कारण ही कुणीही येऊन आमची जागा बलकवण्याचा प्रयत्न केला ते आम्ही करूही देणार नाही आणि खपूही देणार नाही.
खपून घेणार नाही.
अख्खा कोळी समाज उठून त्या नगरपंचायतीत
आम्ही आत्महत्या करून टाकू तिथे. आमची जागा ते आम्हाला भेटायलाच पाहिजे ना.
कुणी जर आम्हाला त्रास देत असेल तर आम्ही ह्या लोकांना पुरे पडणारच आणि
आमचं मार्केट आहे तिथेच आमचं मार्केट राहायला पाहिजे. फक्त नगरपंचायतीने खर्च करू नका, फक्त आम्हाला परवानगी द्या.
करून यांना पत्रा ठरवणार.
आत्महत्याही करू शकू आम्ही कोळी लोक. आणि हा मच्छी मार्केटच्या बायकांना इतका त्रास दिला जातो, इतका त्रास, वारंवार मीटिंग, तुमची घाण होते, तुमच्या अख्ख्या
तुमची घाण होते, तुमची घाण होते, मटनची चिकनची घाण काही यांना दिसत नाही, फक्त मच्छीचीच घाण दिसते,
चिकनवाले मटनवाले घाण करतात आणि मच्छी मार्केटची घाण, मच्छी मार्केटची घाण.
मच्छी मार्केट
भाजीची बिजीची घाण दिसत नाही, फक्त मच्छीचीच घाण. मच्छी मार्केट आहे तिथेच आम्ही राहणार. आणि ते आम्हाला नगरपंचायतीवाले वारंवार उठवायला येतात, म्हणजे तुम्ही तिथून हला तर नवीन मार्केटात जा, नवीन मार्केटात जा, एकसारखे सांग. एकटी बाई आम्ही 11 वाजेपर्यंत, मी स्वतः राहते तिथे, 11 वाजेपर्यंत दापोलीत असते. आणि तिथे जर एखाद्या वेळेस कोणी जर काय केलं त्याला जबाबदारी काही नगरपंचायत राहणार आहे काय? ते त्याची जबाबदारी ते घेणार आहेत काय?
ती जागा मच्छी मार्केट ते बरोबर नाही, ते हल्ला कधी होऊ शकतो त्या मच्छी मार्केटमध्ये.
ते बरोबर नाही. तिथे 8 वाजता तिथे कोण फिरकत नाही, अजिबात एक माणूस नसते तिथे.
अशा ठिकाणी बांधलेलं आहे काय,
आणि अशा ठिकाणी आम्ही काही सुरक्षित राहणार नाही. आमच्या काळजी प्रमाण नाही तिथे.
हे सुरक्षिततेचं प्रमाण नाही तिथे, सुरक्षा
तिथे काही लोक गेली याच्या अगोदर मरून बिचारी.
तिथे किती लोक, 4 महिला गेल्या अगोदर. आमची पिढ्यानपिढीची ही जागा आमचीच आहे,
आणि आमच्या मच्छी मार्केट तिथेच पाहिजे आम्हाला मच्छी मार्केट.
आणि आमच्या हक्काचीच आहे आणि आम्हाला तिथे हक्क पाहिजेच, आम्ही ती सोडणार नाही.
हक्काची जागा पाहिजे. 2 वेळेला निकाल आमच्या बाजूने लागलेला
आम्हाला नगरपंचायत
आणि हक्क
असून
खर्च नाही करू दे, आम्हाला फक्त परवानगी देऊ दे.
आमचा ह्याच मच्छी मार्केटमध्ये आहे. वारंवार हे आम्हाला धमकी देत आले आहेत.
धमकी देतात, अक्षरशः आम्हाला धमकी देतात, तुम्ही खालती न्या, खालती न्या.
नगरपंचायतनी रस्त्यावर बसणाऱ्याच्या वरती सरासर कारवाई करू शकते, त्याच्याबद्दल आमची काय हरकत नाही. रस्त्यावर बसणाऱ्याला नगरपंचायतने बिनधास्त कारवाईगिरी करू शकते.
रस्त्यावर जे कुणी बसणारे लोक असतील त्यांना तुम्ही उठवू शकता. मच्छी मार्केटमध्ये जागा आहे.
आमचं त्यातलं काही हरकत नाही.
आमची मच्छी मार्केट जागा आहे, पण त्या बायका बसायला जे का बसतात त्यांना तुम्ही हलवा.
आमच्या मच्छी मार्केटच्या बायकांची जबाबदारी आम्ही घेत आहे.
आणि आमच्या मच्छी मार्केटमध्ये खूप जागा आहे, तिथे 250, 200, 250 बायका बसतील एवढी मच्छी मार्केटमध्ये जागा आहे, तिथे त्यांना द्यावावी जागा.
त्यांची पण जागा मच्छी मार्केटला आहे, पण ते बसत नाही. टोपली घेऊन धावा मारायला
पण रस्त्याच्या बायकांना त्यांना आतमध्ये आणून बसवा.
आम्ही एक टोपली मच्छी घेऊन येत आहोत, ती दिवसभर विकत असतात. हे एक दोन टोपली घेऊन मच्छी आणतात आणि 5 मिनिटात विकून रस्त्यावरशी जातात, तेव्हा त्यांना ते रस्ता पाहिजेत. आम्ही सकाळी मच्छी मार्केटला मच्छी घेऊन येतो एक दोन टोपले, ते आम्ही दिवसभर रात्री 9 वाजेपर्यंत मार्केटात बसलेले.